आजच्या व्हिडिओमध्ये आपण 38 साईजचं फोर टक्स ब्लाऊजचं संपूर्ण पेपर कटिंग बघणार आहोत. अगदी स्टेप बाय स्टेप आणि महत्त्वाच्या टिप्स सहित आपल्याला हे कटिंग पुढे बघायचं आहे. पेपर कटिंग करण्यासाठी इथे मी डबल पेपर घेतलेला आहे, म्हणजे फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट आपल्याला सोबत कटिंग करता येईल. आलं लक्षात? पेपरच्या बंद बाजूकडून आपल्याला पहिल्यांदा ब्लाऊजची पूर्ण उंची प्लस 1 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. इथे ब्लाऊजची पूर्ण उंची मी 13 इंच घेतलेली आहे आणि प्लस 1 इंच शिलाई मार्जिन असं मिळून 14 इंचावरती आपल्याला दोन्ही साईडला मार्किंग करून पट्टीने लाईन आखून घ्यायची आहे. साईज कोणतीही असू दे, आपल्याला ब्लाऊजची पूर्ण उंची प्लस 1 इंच शिलाई मार्जिन घेऊन लाईन आखून घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. आपण शोल्डरचं माप हे मागील गळ्यानुसार टाकत असतो. मागील गळा 10 इंच आहे, त्यामुळे शोल्डरचं माप मी 5 इंच घेणार आहे. तुम्हाला याचा मी चार्ट सुद्धा शॉर्ट व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तो जर व्हिडिओ अजून बघितला नसेल तर नक्की एकदा बघून घ्या. त्यानंतर आपल्याला शोल्डर पट्टीचं माप हे 3 इंचावरती टाकायचं आहे. 3 इंच का? 2.5 इंच शोल्डर पट्टी प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन असं मिळून मी इथे 3 इंच घेतलेलं आहे. इथूनच क्रॉसमध्ये आपल्याला पुढील गळ्याची उंची टाकायची आहे. तर इथे मी पुढील गळ्याची उंची 6.25 इंच घेतलेली आहे. त्याचबरोबर पुढील गळ्याची रुंदी ते 2.5 इंच घेऊन मी बॉक्स तयार करून घेणार आहे. पुढील गळ्याची उंची टाकत असताना एक लक्षात घ्या, तुम्ही पुढील गळ्याची उंची सरळ मोजलेली आहे की क्रॉसमध्ये मोजलेली आहे हे पहिल्यांदा क्लिअर करा. जर तुम्ही क्रॉसमध्ये मोजलेली असेल तर तुम्ही माझ्या पद्धतीने डायरेक्ट माप टाकू शकता, पण जर तुम्ही सरळ गळ्याची उंची मोजलेली असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड करावं लागेल. आलं लक्षात? तर बघा, गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. गळ्याचा शेप देत असताना आपल्याला फक्त खालून शेप द्यायचा आहे, वरून आपल्याला शेप द्यायचा नाही. आलं लक्षात? वरून स्ट्रेट लाईन ठेवायची आहे आणि खालून आपल्याला फक्त गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला मुंडाखोलीचं माप टाकायचं आहे. 38 साईज आहे. 38 साईजला आपण मुंडाखोली 6 इंच घेत असतो. याचा सुद्धा चार्ट मी तुम्हाला दिलेला आहे. प्रत्येक साईजनुसार मुंडाखोलीचं माप किती घ्यावं हे अगदी डिटेलमध्ये तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आता वरती जे आपण 5 इंच शोल्डर टाकलेलं आहे तेच माप मी खाली टाकून घेतलं आणि पट्टीने लाईन आखून घेतलेली आहे. आता आपल्याला छातीची घडी टाकायची आहे, बरोबर? छाती घडी काढण्याचा फॉर्म्युला काय आहे? छातीचा चौथा भाग प्लस आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतो, बरोबर? आता छाती घेर किती आहे? 38 इंच. 38चा चौथा भाग किती येतो? 9.5 इंच. 9.5 इंच प्लस आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आलं लक्षात? आता हे जे आपण मुंडाखोलीचं माप टाकलेलं आहे 6 इंच, तेच माप ह्या साईडला सुद्धा टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून छाती घेराची लाईन सरळ येईल. तर हे बघा, छाती घेराची लाईन आखून घेतलेली आहे. आता आपल्याला एकदा चेक करून बघायचं आहे माप बरोबर आहे का, आणि आपल्याला कमर घेराचं माप टाकून घ्यायचं आहे. कमर घेर आपण कसा काढतो? कमर घेराचा चौथा भाग प्लस 2.5 इंच शिलाई मार्जिन. कमर घेर किती आहे? 32 इंच. 32चा चौथा भाग किती येतो? 8 इंच. 8 चौक 32 प्लस 2.5 इंच शिलाई मार्जिन. 2.5 इंच शिलाई मार्जिन का? 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन असं मिळून 2.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. छाती घेराचा आणि कमर घेराचा पॉईंट जोडून घेतला. त्यानंतर आतल्या साईडला वरती आणि खाली 1-1 इंच शिलाई मार्जिन घेऊन हे सुद्धा दोन्ही पॉईंट जोडून घेतले.
आता आपल्याला पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग करायचं आहे. तर बघा इथून 0.75 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि या पद्धतीने बघा आपल्याला तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. आता पुढील मुंड्याचा शेप देण्यासाठी इथून बघा 0.75 इंचावरती मार्किंग करायचं आहे. किती? 0.75 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि इथून मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. आता दोन्हीही शेप देऊन घेऊया. तर हे बघा पुढील मुंड्याचा मी शेप देऊन घेतलेला आहे, त्याचबरोबर मागील मुंड्याचा सुद्धा इथे मी शेप देऊन घेतेय. तुम्हाला जसं कम्फर्टेबल असेल त्या पद्धतीने तुम्ही शेप देऊ शकता. तर हे बघा दोन्ही शेप देऊन घेतलेले आहेत. आता आपल्याला योगपट्टीची मापे टाकायची आहेत. योगपट्टीचं माप टाकण्यासाठी दोन्ही साईडला 2.5-2.5 इंचावरती मार्किंग करून लाईन आखून घ्यायची आहे. आता इथून वरती आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि ह्या लाईनवरती आपल्याला छाती घेराचा 10वा भाग प्लस पाव ते अर्धा इंच घ्यायचा आहे. छाती घेर आहे 38 इंच, 38चा 10वा भाग किती येतो? 3.75 इंच प्लस मी पाव इंच घेतलेला आहे आणि 4 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता इथून बघा आपल्याला या पद्धतीने योगपट्टीचा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट योगपट्टीचा शेप आलेला आहे. आता ही जी आपण मापे टाकली ते सर्व बेसिक मापे आहेत, म्हणजे आपण कटोरी ब्लाऊजमध्ये, फोर टक्स ब्लाऊजमध्ये किंवा डबल कटोरी ब्लाऊजमध्ये ही आपण बेसिक मापे टाकत असतो, बरोबर. आता आपल्याला फोर टक्स ब्लाऊजसाठी लागणारं सर्वात महत्त्वाचं माप बघायचं आहे, ते म्हणजे टक्स पॉईंट उंची. जेवढी पण तुमची टक्स पॉईंट उंची असेल त्याच्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे आणि तुम्हाला ते माप टाकून घ्यायचं आहे. आता टक्स पॉईंट उंची तुम्ही अंगावरून किंवा ब्लाऊजवरून सुद्धा मोजू शकता. प्रत्येकाच्या बॉडीनुसार टक्स पॉईंट उंची ही वेगवेगळी येऊ शकते, त्यामुळे तुम्हाला अंगावरून किंवा ब्लाऊजवरून टक्स पॉईंट उंची मोजून घ्यायची आहे. इथे मी 8.5 इंच टक्स पॉईंट उंची घेतली होती प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन असं मिळून मी 9 इंचावरती टक्स पॉईंट उंची टाकून घेतली आणि सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता हे जेवढं अंतर आहे तेवढंच आपल्याला वरती सुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा लाईन आखून घेतल्यानंतर आपल्याला 4 ठिकाणी 1.5-1.5 इंचाचं मार्किंग करायचं आहे. तर बघा ह्या लाईनच्या दोन्ही साईडला 1.5-1.5 इंचावरती मार्किंग केलं, त्यानंतर इथूनच क्रॉसमध्ये आपल्याला इथे सुद्धा 1.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि इथून खाली सुद्धा आपल्याला 1.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर बघा आपण 4 ठिकाणी 1.5-1.5 इंचाचं मार्किंग केलेलं आहे. आलं लक्षात? आता आपण हे पॉईंट जोडून घेऊया. तर बघा हा पॉईंट आपल्याला इथे जोडून घ्यायचा आहे आणि हा पॉईंट जो आहे तो आपल्याला ह्या पॉईंटला जोडून घ्यायचा आहे.
तर बघा, आपण 4 टक्स टाकून घेतलेले आहेत. हा पहिला टक्स, हा दुसरा टक्स, हा तिसरा टक्स आणि हा चौथा टक्स, असे 4 टक्स आपण टाकून घेतलेत. आता हे बघा, प्रत्येक साईजला आपण हे 3 जे टक्स आहेत ते आपण पाव पाव इंचावरती टाकत असतो, बरोबर? म्हणजे एक टक्स अर्धा इंचावरती आपण टाकत असतो. आता हा जो मेन टक्स आहे तो आपण प्रत्येक साईजनुसार हा वेगवेगळा टाकत असतो. आता आपण 38 साईज घेतलेली आहे. 38 साईजला आपण हा टक्स 0.75 0.75 इंचावरती टाकत असतो, म्हणजे पूर्ण टक्स कितीचा होणार, 1.5 इंचाचा. आलं लक्षात? आता एक लक्षात घ्या, हा टक्स टाकल्यानंतर आपल्याला शिलाई मार्जिन कमी पडू नये यासाठी आपल्याला हा 1.5 इंचाचा टक्स ह्या साईडला वाढवून घ्यायचा आहे. तर बघा, इथून पुढे आपल्याला 1.5 इंच वाढवून घ्यायचं आहे. जसं आपण खाली 1.5 इंच वाढवून घेतलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला वरती सुद्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे, कारण ज्यावेळेस आपण हा टक्स टाकतो त्यावेळेस आपल्याला अर्धा इंच मार्जिन कमी पडू शकतं, त्यासाठी आपल्याला हे अर्धा इंच सुद्धा वरती वाढवून घ्यायचं आहे. आणि आता हे 2 पॉईंट जोडून घेऊया. आपण जो हा टक्स वाढवलेला आहे तो फक्त आपल्याला फ्रंट नेकला वाढवायचा आहे, बॅक नेकला अजिबात वाढवायचा नाही. आलं लक्षात? त्याचबरोबर योगपट्टी सुद्धा आपल्याला तेवढीच ठेवायची आहे, योगपट्टी अजिबात वाढवायची नाही. फक्त आपल्याला काय करायचं आहे, टक्स जो आपण 1.5 इंचाचा घेतलेला आहे तोच आपल्याला वाढवून घ्यायचा आहे आणि वरती अर्धा इंच टक्स वाढवून घ्यायचा आहे. आलं लक्षात? आता आपण कटिंग करून घेऊया. फ्रंट पार्टची आणि बॅक पार्टची मापे आपण सोबत टाकलेली आहेत, त्यामुळे आपल्याला कटिंग करताना सुद्धा काळजीपूर्वकच कटिंग करायचं आहे. फ्रंट पार्टला आपल्याला टक्स टाकायचे आहे, त्यामुळे आपण एक्स्ट्रा मार्जिन घेतलेला आहे. बॅक पार्टला आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन घेण्याची गरज नाही, त्यामुळे आपल्याला बॅक पार्टचं एक्स्ट्रा मार्जिन कट करायचं आहे. तर ते कसं कट करायचं तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा, एक्स्ट्राचा पेपर पहिल्यांदा मी कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर जिथे आपण 1-1 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तिथे आपल्याला या पद्धतीने कट मारून घ्यायचे आहेत. आता फ्रंट पार्टला जे आपण एक्स्ट्रा मार्जिन वाढवलेलं आहे ते आपल्याला आतल्या साईडला या पद्धतीने फोल्ड करायचं आहे. हे बघा, आतल्या साईडला फोल्ड करून घेतल्यानंतर बॅक पार्टचं जे एक्स्ट्रा मार्जिन आहे ते आपल्याला कट करायचं आहे. तुम्ही सुद्धा दोन्ही पार्ट सोबत कटिंग करणार असाल तर तुम्हाला बॅक पार्टचं एक्स्ट्रा मार्जिन कट करून घ्यावं लागेल. आलं लक्षात? आता आपण दोन्ही पार्ट ओपन करून सेपरेट करून घेऊया. तर बघा, दोन्ही पार्ट सेपरेट करून घेतले. त्यानंतर बॅक पार्ट आपण साईडला ठेवून घेऊया, फ्रंट पार्टचं कटिंग करून घेऊया. पहिल्यांदा मी मागील मुंडा जो आहे तो कट करून घेतलेला आहे. त्यानंतर पुढील गळ्याचा शेप कट करून घेतला आणि त्यानंतर आपल्याला योगपट्टी सेपरेट करून घ्यायची आहे. तर बघा, फ्रंट पार्टचे दोन्ही पार्ट आपले तयार आहेत. आता एक लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही हा भाग ब्लाऊजवरती ठेवाल त्यावेळेस तुम्हाला हा भाग अर्धा इंचाने वाढवून घ्यायचा आहे. योगपट्टी सेमच ठेवायची आहे, योगपट्टी अजिबात वाढवायची नाही. आलं लक्षात? आता आपण बॅक पार्टची मापे टाकून घेऊया. जिथे आपण 1-1 इंचावरती कट मारले होते तिथे पट्टीने लाईन आखून घेऊया.
फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट सोबत कटिंग केल्यामुळे जी बेसिक मापे आहेत ते आपल्याला डबल डबल टाकावी लागत नाहीत. आता मागील गळ्याची मापे टाकून घेऊया. तर शोल्डर पट्टीचं माप मी 3 इंचावरती टाकून घेतलं. त्यानंतर तिथूनच क्रॉसमध्ये मागील गळ्याची उंची 10 इंचावरती टाकून घ्यायची आहे. तुमची जेवढी पण गळ्याची उंची असेल तेवढी तुम्ही इथे टाकून घ्या. त्यानंतर आपल्याला गळ्याची रुंदी जी आहे ती मी 3 इंच ठेवणार आहे. तुम्हाला गळा जेवढा रुंद हवा आहे त्यानुसार तुम्ही हे माप कमी जास्त करू शकता. आता इथे मी मागील गळ्याचा शेप देणार नाही, कारण कस्टमरने मला सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्या ह्याने कोणताही शेप द्या. सिम्पलच शेप द्यायचा आहे, पण मी विचार केला नाही कोणता शेप द्यावा. बघू त्या ब्लाऊजवरती कोणता शेप चांगला वाटेल त्या पद्धतीने पुढे मी शेप देऊन घेईल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही शेप इथे देऊ शकता. आता टक्सचं मार्किंग करायचं आहे. 1 इंच शिलाई मार्जिन सोडून टेप सरळ ठेवायचा, टेप फोल्ड करायचा आणि मध्यावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. मध्यापासून वरती टक्सची उंची टाकायची आहे आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचे टक्स टाकून घ्यायचे आहेत. आपलं फ्रंट पार्टचं कटिंग झालेलं आहे, बॅक पार्टचं कटिंग झालेलं आहे. आता फक्त आपलं बाहीचं कटिंग राहिलेलं आहे, बरोबर. आता आपण बाहीचं कटिंग करून घेऊया. बाहीचं कटिंग करण्यासाठी इथे मी डबल पेपर घेतलेला आहे. पेपरच्या बंद बाजूकडून पहिल्यांदा बाहीची उंची प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. इथे मी अस्तरची बाही कटिंग करते, त्यामुळे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तुम्हाला जर साधी बाही कटिंग करायची असेल तर तुम्ही 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आलं लक्षात? दोन्ही साईडला 9.5 इंचावरती मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घेणार आहे. बाहीची उंची टाकून घेतल्यानंतर आपल्याला बाहीची घडी टाकायची आहे. बाही घडी काढण्याचा सोपा फॉर्म्युला आहे. छातीचा चौथा भाग प्लस आपल्याला 1 इंच घ्यायचा आहे. छाती घेर आहे 38 इंच, 38चा चौथा भाग किती येतो? 9.5 इंच प्लस 1 इंच किती होतात? 10.5 इंच. तर आपल्याला 10.5 इंचावरती बाहीची घडी टाकून घ्यायची आहे. वरती आणि खाली 10.5 इंचावरती मार्किंग करून सरळ लाईन आखून घ्यायची आहे. बाहीची उंची टाकून घेतली, बाहीची घडी टाकून घेतली. आता आपल्याला बाहीची कॅप हाईट टाकायची आहे, बरोबर. तर हे बघा, आपण छातीची घडी टाकताना छातीचा चौथा भाग प्लस आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतो. छाती घेर आहे 38 इंच, 38चा चौथा भाग किती येतो? 9.5 इंच प्लस 1.5 इंच किती होतात? 11 इंच. तर बघा, टेप आपल्याला या पद्धतीने तिरका ठेवायचा आहे आणि जिथे 11 इंच येत आहे तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. 11 इंचावरती मार्किंग करून घेतल्यानंतर आपल्याला हे अंतर मोजून घ्यायचं आहे आणि तेवढंच अंतर आपल्याला ह्या साईडला सुद्धा टाकून पट्टीने लाईन आखून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे. दंडघेराच्या निम्मे प्लस आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतो, बरोबर. दंडघेर आहे 11 इंच, 11च्या निम्मे किती होतं? 5.5 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता दंडघेराचा आणि कॅप हाईटचा पॉईंट जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर वरती आणि खाली 1-1 इंचाचं शिलाई मार्जिन घेऊन हे दोन पॉईंट सुद्धा आपल्याला जोडून घ्यायचे आहेत.
आता कॅप जी लाईन आहे त्या लाईनचा मध्य काढायचा आहे. तर बघा, 1 इंच शिलाई मार्जिन सोडून आपण टेप सरळ ठेवून घेतला, टेप फोल्ड केला आणि बरोबर मध्यावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. मध्यापासून वरती सरळ लाईन आखून घेतली. आता ह्या लाईनचे 3 समान भाग करायचे आहेत. लक्षात राहू द्या, तिन्ही भाग समान आले पाहिजेत. 3 समान भाग केल्यानंतर आपल्याला 2 पॉईंट जे मिळालेले आहेत त्या पॉईंटमधून आपल्याला मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत. तर बघा, 1 ते 1.5 इंचाचं अंतर सोडून आपल्याला या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथून वरून गोलाकार शेप देऊन घेतला आणि इथून खालून गोलाकार शेप ह्या पॉईंटपर्यंत देऊन घेतलेला आहे. ॲज it is आपल्याला खालचा सुद्धा शेप देऊन घ्यायचा आहे. बाहीचं कटिंग अगदी डिटेलमध्ये बघायचं असेल तर आपल्या चॅनलवरती भरपूर बाही कटिंगचे व्हिडिओज अपलोड आहेत, ते बघा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट बाहीचं कटिंग करता येईल. बाहीची सर्व मापे टाकून घेतलेली आहेत. आता आपण कटिंग करून घेऊया. तर बघा, बाहीचं कटिंग करून झालेलं आहे. आपण बाहीचं कटिंग बघितलं, बॅक पार्टचं कटिंग बघितलेलं आहे, त्याचबरोबर आपण फ्रंट पार्टचं सुद्धा कटिंग बघितलं, बरोबर. फोर टक्स ब्लाउजचं संपूर्ण पेपर कटिंग आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. अगदी स्टेप बाय स्टेप आणि महत्त्वाच्या टिप्सही तुम्हाला मी हे कटिंग सविस्तर दाखवलेलं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.